गेल्या काही वर्षांपासून आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची सुरू असलेली ढकलगाडी 2018 पासून बंद होण्याची शक्यता आहे. कारण आता ही ढकलगाडी फक्त पाचवीपर्यंत करण्याचा प्रस्ताव केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयानं समोर आणलेला आहे. भक्ती बिसुरे आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. भक्ती, या संदर्भात काय तपशील मिळतात?
रेश्मा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 2010 पासून साधारणपणे सीबीएसईच्या ज्या परीक्षा आहेत त्यांच्याबद्दल एक वेगळा विचार जो आहे तो केला जात होता. त्याचबरोबर तू आत्ता म्हणालीस तसं एक ढकलगाडी सारखा निर्णय जो आहे तो आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत घेतला जात होता. या सगळ्याचा परिणाम नाही म्हटलं तरी शैक्षणिक गुणवत्तेवरती होताना दिसत होता आणि त्याचाच विचार म्हणून त्याच्यावरतीच एक उपाययोजना म्हणून केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी हा प्रस्ताव आणलेला आहे की सीबीएसईच्या दहावीच्या परीक्षा ज्या आहेत त्या अगदी पूर्वीसारख्या रेग्युलर पद्धतीने होतील. त्याचबरोबर ही ढकलगाडी तुझी म्हणते आहेस ती फक्त पाचवी पर्यंतच लागू असेल आणि त्यानंतर मात्र नियमित मूल्यमापन जे आहे ते विद्यार्थ्यांचं केलं जाईल. 25 ऑक्टोबरला मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर स्वतः हा निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. रेश्मा.
निश्चित भक्ती, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.